खरं तर दरवर्षी सहकुटुंब पांडुरंगाच्या दर्शनाला मी येत असतो आणि यावर्षीसुद्धा तो, या तो योग आला आज दशमीचा योग आहे आणि आम्ही सहकुटुंब पांडुरंगात दर्शन घेतलं दर्शन घेताना प्रत्येक भक्त साकडं घालत असतो आणि माझं साकडं काय हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे पण तरी मी सांगतो माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी चुरशीची निवडणूक होते आहे असं दाखवलं जातं आहे ती निवडणूक अजितदादा प्रचंड मताधिक्यानं जिंकून गोरगरीवाला कष्ट करायला न्याय देण्याकरता जे प्रामाणिक प्रयत्न आहेत त्यांच्या हाताला बळ येऊ हो। शासकीय महापूजा पांडुरंगाची अजितदादांच्या हस्ते पुढच्या वर्षी सपत्नी घडो आणि महाराष्ट्राचा शेतकरी हा ओला दुष्काळ असेल कोरडा दुष्काळ असेल या आसमानी सुलतानी संकटात न अडकता त्याला त्याची भरभरून आबादानी हो हेच साकडं आणि प्रत्येकाच्या परिवाराला पांडुरंगाने समाधानानं आशीर्वाद द्यावा आणि या महाराष्ट्रावर कुठलंही संकट येऊ नये हे साखळं मी पांडुरंगाला घातलं नाही त्या दोघा भावांनी एकत्र यावं आणि प्रत्येक कुटुंबानी एकत्र यावं याकरता आमचा पांडुरंगाकडं प्रयत्नच आहे आणि असं आहे की त्या दोघांनी एकत्र येऊन काय परिणाम होईल शेवटी लोकं ठरवतील हो लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च असते जनतेपेक्षा कोणी मोठं नसतं दोघा भावांनी एकत्र येण्याला आमच्या शुभेच्छा आहे त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये नक्कीच थोडाफार परिणाम होणार शेवटी मी परत सांगतोय की महायुतीच्या सरकारमध्ये जनतेने महायुतीला कौल दिलेला आहे त्यामुळं आता उद्धवसाहेब आणि राजसाहेब भाऊ म्हणून जर एकत्र येत असतील तर कुटुंब एकत्र येण्याला आमच्या शुभेच्छा आहेत आता त्याचा किती परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दिसून येतो हे निवडणुका संपल्यानंतर निकालानंतर कळेल वाटणार का नाही हा प्रश्न येणार हे मला माहीत आहे म्हणूनच मी सांगतो आहे बहीण भाऊ असतील भाऊ असतील हे सगळे एकत्र नांदले पाहिजे एकत्र असलं पाहिजे कुटुंब म्हणून एकत्र येण्याकरता प्रत्येकाचं हे असते ना कोण म्हणतं की कुटुंबामध्ये विध्वंस निर्माण व्हावा सर्वांनी एकत्र आलं पाहिजे ही आमची भावना आहे मी भक्त म्हणून माझं साखडं पांडुरंगाला घालण्याचा मला अधिकार आहे मी पांडुरंगाच्या चरणी जो कोणी जातो तो आता हे शेतकरी वर्ग आहे हे काय मागतायत की बाबा आबादानी होऊ दे ओला दुष्काळ पडू देऊ नको सुका दुष्काळही पडू देऊ नको आमचं दूध दुपतं घरानं हे सगळं भरभरून धान्याची रास येऊ दे हे शेतकऱ्याचं मागणं असतं तसं मी पण माझं साकडं घातलं आहे आता राजकीय दृष्टिकोनातून साकडं घालताना मी माझ्या नेत्यांनी महाराष्ट्राचं सारथ्य करावं आणि त्यांनी पांडुरंगाची शासकीय महापूजा करावी एवढं मागणं मागितलं असेल तर पांडुरंग तो ऐकेल आता काय उलथा पालत होईल हे शेवटी मर्जी पांडुरंगाची भाऊ एकत्र येत असताना आता बघा कसं आहे की कोणी काय बोलावं कोणी काय ट्विटर वार करावा भाऊ भाऊ एकत्र राहिले पाहिजे हा तर हिंदू धर्माचा संस्कार आहे म्हणजे भरत नावाचा सावत्र भाऊ राम ज्यावेळेस अयोध्येत जातो त्यावेळेस नंदीग्रामला रामाच्या पादुका डोक्यावर घेऊन तिथे तो गादी चालवतो हे जर हिंदू धर्मातलं सहिष्णुतेचं उदाहरण असेल तर हिंदू धर्मा खत्रे में हे म्हणणारे माननीय मंत्री नितेश राणेसाहेब यांनी आपल्या थोरल्या भावाचं तरी ऐका व सख्या तुम्ही प्रभू श्रीरामाचं नाव घेता रामाचं नाव घेता जय श्रीराम म्हणता मग बाबा रामाचा आदर्श भरतानी घेतला आणि भरत तर सावत्र भाऊ होता ते दोघं भाऊ सावत्र असून एकत्र नांदू शकतात की मला राजपाट नको आहे तर एवढाच आदर्श तेवढी घेतला तरी हिंदू धर्माच्या बऱ्याच व्याख्या समजल्या असं समजा हां मी आमदार जरी असलो तरी मी एक साधारण पांडुरंगाचा वारकरी म्हणून आलो माझ्या परिवारामध्ये माझ्या आजोबांपासून पंढरीची वारी होती दर्शन रांगेमध्ये आम्ही साकोलीपासून मंगळवेळ्यापासून लागत होतो आणि म ज्ञानेश्वर सभामंडपामध्ये सात आठ मजले जे आहेत ते चढूनच मग पांडुरंगात दर्शन घेत होतो टोकन दर्शन सिस्टीम काय आहे हे पाहण्याकरता मी स्वतः टोकन दर्शन घेतलं काही दिवसांपूर्वी आमचे सगळे सहकाऱ्यांनी ते टोकन सिस्टीम ऑनलाईन बुकिंग केली त्यामध्ये काय काय सुविधा आहेत काय काय अभाव येऊ शकतो कारण आता आषाढवारी जवळ आलेली आहे आता दहा बारा लाख लोकं पंढरपुरात येतील पण ज्या पद्धतीनं स्वच्छता पाहिजे ज्या पद्धतीनं तिथं वारकऱ्यांना त्रास होणार नाही याचे कारण मोठे मोठे टेंडर येतात मोठा मोठा पैसा संस्थान खर्च करते वर बघितलं तर अजून जाळं तसंच लागलेलं ला आहे वायरी तशाच खुलल्या आहेत म्हणजे कोणाला शॉक लागणार नाही काय नाही याची काळजी तरी घेतल्या गेली आणि चहा पाण्याची सिस्टीम फक्त एकाच मजल्यावर आहे तो तर चहा पाण्याची सिस्टीम हे प्रत्येक वारकऱ्याला कायमस्वरूपी असावी आणि तिरुपतीच्या धर्तीवर जर आपण टोकन सिस्टीम करतो आहे तर अजूनही सुविधांचा प्रचंड अभाव आहे तो अभाव दूर करण्याकरता मी स्वतः विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान समितीला आता पत्रव्यवहार करणार आहे आणि अधिवेशन तोंडावर आहे त्यामुळं वारकऱ्यांची कुठं गैरसोय होऊ नये सहज एक मात्र नक्की झालं की वीस तास जे दर्शन रांगेत लागतात आणि जो त्रास होतो ते सहज सुलभ त्यांना म्हणजे फॅनची व्यवस्था वगैरे वग आहे पण स्वच्छतेचा अभाव मात्र अजूनही आहे बऱ्याच लोकांना तंबाखू खाऊन थोकण्याचा म्हणजे सवय असते तिथं स्वच्छतेसाठी लेबर चतुर्श्रेणी कर्मचारी जास्तीत जास्त असावे कुठंही त्यांची गैरसोय होऊ नये याकरता संस्थांनी पण काळजी घ्यावी टोकन व्यवस्थेची सिस्टीम चांगली आहे मी माझ्या सहकुटुंब दर्शन रांगेतूनच पांडुरंगाचं प्रामाणिकपणे दर्शन घेतलं व्ही आय पी कल्चर मला असं वाटतं जरा बाजूला ठेवली तर लोकांनाही वाटेल जनतेला की बाबा आम्ही पण ना हे कालच श्रीमंत भक्त म्हणजे लई स्टँडर्ड भक्त यांना कुठलं शिंग फुटले होत शेवटी आम्ही पण हाडामासाची माणसं आहेत म्हणून आम्ही आज लेकरा बाळांचं पांडुरंगाचं सहकुटुंब रांगेत लागून नेम कॉरिडॉरच्या बाबतीत काल रात्रीपासून मी स्वत अनेक व्यापाऱ्यांशी चर्चा केली अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानावर कॉरिडॉरला विरोध असल्याचं लिहिल्या गेलेलं आहे आमचं स्पष्ट बनत आहे मी विरोध याच्याकरता केला होता की तुम्ही डेव्हलपमेंटच्या नावाखाली पंढरीचा जो जुना परिसर आहे जिथं अनेक भक्तांची भावना जुळलेली आहे पंढरीचे वर्णन करताना तुकोबांनी ऐका पंढरीचे महिमानं राऊळं तितुके प्रमाणं तेथील तृण आणि पाशानं तेही देव जाणावे जर तिथली दगडं आणि गवत हे सुद्धा देव माना असं प्रमाण संत साहित्यामध्ये असेल तर पंढरपूरचं कॉरिडॉर करताना पंढरपूरचं वैभव नष्ट होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे याकरता मी पूर्वीसारखा आजही आग्रही आहे मल्लिकार्जुन मंदिर सर्वात जुनं मंदिर आहे इथे होळकरवाळा या पंढरीचं वैभव आहे ताकपीटे विठोबाचं मंदिर आहे याला धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन छोट्या छोट्या व्यावसायिकावर पण अन्याय होणार नाही नाहीतर काय ज्यांनी लीजवर ते भाळेपट्ट्यावर दुकानं घेतलेली आहेत त्याच बिचारा गोरगरिबांचं नुकसान याच्यामध्ये होते मूळ मालकाला त्याचा मोबदला मिळतोय पण कॉरिडॉरच्या नावाखाली पंढरी उद्ध्वस्त होऊ नये याकरता माझा विरोध कायम राहील

आणि सुद्धा विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगळ हा वारकऱ्याचा धर्म ज्याला समजला तो सैराट होण्याची भाषा करणार नाही सरकारमधला मंत्री असू दे सरकारमधला आमदार असू दे इथं प्रत्येकाला गुन्ह्या गोविंदानं नांदण्याचा अधिकार आहे जगद्गुरु संत तुकाराम महाराजाच्या पालखीची पहिली आरती अनगडश्या बाबाच्या दर्ग्यावर होते हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेली आपली वारी आपली दिंडी अनेक सारखे अनेक मुस्लिम कीर्तनकार याच पंढरीच्या वाळवंटात त्यांनी कीर्तन करता करता जीव सोडला एवढी मोठी वारीची परंपरा असताना अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जातीय तेट निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये सैराट करणे कोणाला ठोकून काढणे कोणाला मोडून काढणे ही भाषा लोकशाहीला शोभणारी नाही राज ठाकरे उद्धव ठाकरे